यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे बनावट बीटी कपाशी बियाण्याची विक्री करीत असल्याची माहिती जिल्हा कृषी विकास अधिकारी राजेंद्र माळोदे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी सापळा रचून 78 बोगस बियाण्याचे पॉकेट जप्त केले. खोटी जाहिरात करून राज्यात विक्रीस बंदी असलेले कापूस बियाणे आणून विक्री केल्या जात असल्याच्या गोपनीय माहितीच्या आधारे गुरुवारी येथील कृषी विभागाच्या पथकाने मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे धाड टाकली. बियाण्यांची विक्री सुरू होती. कृषी विभागाचे पथक धडकताच आरोपी कापूस बियाण्यांचे पॉकेट घटनास्थळी सोडून पळून गेले. या कारवाईत 1.25 लाखाचे प्रतिबंधित कपाशीचे बियाणे जप्त करण्यात आले. या प्रकरणी कृषी अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून मारेगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. तालुक्यात काही व्यक्ती तेलंगणा, गुजरात राज्यातून बोगस बियाणे आणून तालुक्यात विकत असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून होती. या प्रतिबंधित बियाण्यांची खोटी जाहिरात करून शेतकऱ्यांच्या माथी हे बियाणे मारले जात होते. मात्र आरोपी हाती लागत नसल्याने शेतकऱ्यांची फसगत होत होती. गुरुवारी मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे आरोपी विलास वसंता चिकटे हा काही लोकांना सोबत घेऊन प्रतिबंधित कापूस बियाणे विकत असल्याची गोपनीय माहिती कृषी विभागाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पंचायत समितीचे प्रभारी कृषी अधिकारी संदीप वाघमारे यांनी तालुका कृषी विभागाचे कृषी अधिकारी सुनील निकाळज आणि इतर लोकांना सोबत घेऊन चिंचाळा येथे धाड टाकली. कारवाई दरम्यान कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आरोपी विलास चिकटे याच्या घराशेजारी असलेल्या गोठ्यातून 1.25 लाख किमतीचे प्रतिबंधित कापूस बियाणे जप्त केले. याबाबत कृषी अधिकारी संदीप वाघमारे यांनी मारेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.